CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तीन हत्ती चौक, धनकवडी, पुणे येथे छत्रपती संभाजी महाराज यांचा म्युरल झाकण्याचा प्रयत्न. तीन हत्ती चौक, धनकवडी येथील छत्रपती संभाजी महाराज यांचे म्युरल न झाकण्याची तक्रार पुणे महानगरपालिकेतील धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालयातील SI madam सौ कोठावळे मॅडम यांना रात्री 8 वाजता दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी केली होती. तरी देखील प्रशासनाने छत्रपती संभाजी महाराजांचे म्युरल झाकण्याचा प्रयत्न केला. ही बाब लक्षात आल्यानंतर रात्री 1:30 वाजेच्या सुमारास कार्यकर्त्यांना समजल्यावर तीन हत्ती चौक येथे जाऊन निषेध व्यक्त केला. म्युरल झाकले आणि झाकून त्याची विटंबना केल्यास आम्ही तिथे आंदोलन करण्यात येईल, अशी दुःखद भावना अष्टविनायक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ चव्हाण आणि त्यांच्या हिंदू शिवभक्तांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
आपण इथं बघतायत त्या पद्धतीने आज आपण तीन हत्ती चौकामध्ये उभे आहोत. इथे या प्रकारचे संभाजी महाराजांचे म्युरल आहेत. तर आपण एक 8 वाजताच्या सुमारास हा मांडवाचं काम हे चालू झालं होतं महानगरपालिकेतर्फे, धनकवडी क्षेत्रीय कार्यालयातर्फे. तर त्याच्या SI madam Kothawale madam आहेत. तर आपण इथे येऊन त्यांना सांगितलं, त्यांना एक विनंती केली की आपण एक नागरिक आहोत, आपण इथं राहतो. आपण त्यांना एवढंच कळवलं की जेणेकरून हे जे म्युरल आहे, तुम्ही जे काय करताय, तुम्ही महापालिकेचा मूर्ती संकलनाचा काय तुमचा भाग असेल तर तुम्ही करा, परंतु हे जे म्युरल आहे ते संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे आपल्या मागं आपण बघताय तसं की तो तुम्ही न झाकावा अशी आमची इच्छा आहे. कारण की त्याची विटंबना होईल. ते तुम्ही त्यांनी काय ती गोष्ट आपण 8 वाजता सांगून गेलो, ते म्हणले हा हो, ठीक आहे आपण करू, त्या गोष्टीची मग काळजी घेते. त्यानंतर ना आज आपण आता 1 वाजता रात्री येऊन बघितलं तर तेव्हा आपल्याला कळलं की हे म्युरल त्यांनी पूर्णतः झाकलेलं आहे. तर झाकलेलं असताना आपण इथं आल्यानंतर जे त्यांचे कर्मचारी कोण महापालिकेचे होते, जे ठेकेदार असतील कोणी असतील, त्यांना आपण विचारणा केली की तुम्ही आता इथं काय करणार आहे, तर इथं ते काळा पडदा बांधणार आहे. तर ते जर संभाजी महाराजांचा निषेध करणार आहेत, काळा फडका म्हणजे आज आपल्यामध्ये निषेध मानला जातो, आज आपल्या भावना दुखावणार आहेत. तर मी या पुणे महानगरपालिकेचा धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाचा त्या कोठावळे मॅडमचा मी अशा पद्धतीने इथं निषेध व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना, आपल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन संभाजी महाराजांवरती जी आत्ता विटंबना या प्रशासनाकडनं होती त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण सर्वांनी एकत्रित येऊन आपण इथं उद्या आंदोलनाला बसावे. जय शिवराय, जय छत्रपती संभाजी महाराज.